Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करू त्याआधी काल प्रणित यांनी जो काही प्रश्न केलेला होता गणित विषयासंदर्भात, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ आणि त्यानंतर आजच्या भागाला सुरुवात करूया. तुम्हाला म्हणजे रिझनिंगची तयारी करायची आहे, परत त्यानंतर पॅसेजेसची जर तयारी करायची असेल तर मी सर्वात उत्तम पर्याय तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करतो, तो म्हणजे आयोगाच्या काही मागच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या जे काही प्रश्नपत्रिका आहेत तर त्याच तुम्ही पॅसेजेस आणि रिझनिंगचे काही आहेत तर सर्व दोन्ही सोडवण्याकरिता तुम्हाला ते उपयुक्त ठरतील. आणि त्यातून काही तुम्हाला प्रश्न निर्माण झालेच तर तुम्हाला त्या ठिकाणी सचिन ढवळे सर एक आहेत, त्यांचं पुस्तक आहे मार्केटमध्ये, तर ते तुम्ही अभ्यासू शकता, जेणेकरून तुमचे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते सॉल्व्ह देखील होऊ शकतात. त्यामुळे इतर काही म्हणजे टॉपिकचा इतर काही कुठला संदर्भ न घेता सरळ सरळ आयोगाच्या ज्या काही चार ते पाच एक वर्षातल्या तुम्ही प्रश्नपत्रिका मागच्या घेऊ शकता, सामोरे ठेवून त्याचा तो अभ्यास त्या ठिकाणी करू शकता आणि त्यातूनच तुम्हाला अधिकचा सराव होऊ शकतो आणि त्या विषयाची तयारी आपल्याला करता देखील येते. ओके, तर आजच्या भागाला सुरुवात करू आपण. यस, आणखीनही काही प्रश्न असतील तर विचारत चला. आणि यानंतर जे कोणी तुम्ही आता पदवीच्या फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा लास्ट इयरला असतील काही विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी एक महत्वाची सूचना ती म्हणजे येणाऱ्या म्हणजे पुढील वर्षाच्या परीक्षेकरिताही देखील तुम्हाला तयारी करण्यासाठी आवश्यक असलेले विषय जे आहेत आपले आखून दिलेले आयोगाने परीक्षेसाठी, त्याचबरोबर आपला चालू घडामोडी हा एक महत्वपूर्ण विषय आहे, तर त्याची सुरुवात तुम्ही आतापासून करणं आवश्यक आहे. 2023च्या आपण चालू घडामोडी ज्याप्रमाणे पाहिलेल्या आहेत त्याचप्रमाणे 2024 या वर्षातल्या सर्व काही बारीक सारीक चालू घडामोडी आणि त्यावरील काही महत्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेत असतोच, तर याचा तुमच्याकडे तो साठा म्हणजे डाटा जो आहे तो तुमच्याकडे साठवून ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे परीक्षेला सामोरे जात असताना पुढील वर्षीच्या ते अत्यंत उपयुक्त असे ठरणार आहेत. ज्या कोणा म्हणजे जे कोणी तुमच्यापैकी इच्छुक आहेत 2024चा अटेम्प्ट देण्या सॉरी 2025 साठी या वर्षाचा अटेम्प्ट देण्याची तयारी जे कोणाची असेल तर त्यांच्यासाठी ही एक महत्वाची सूचना. त्याचबरोबर आपले सेशन जे आहेत सर्वांनी व्यवस्थित अटेंड करावं आणि आतापासूनच तयारी केल्यास तुम्हाला ते निश्चितपणे ते इझी जातील, त्या कारणाने ही एक सर्वांसाठी महत्वाची सूचना. यानंतर आपण स्टार्ट करूया आजच्या भागाला. भारतातील पहिल्या वहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी ते आपण थोडक्यात पाहूया.
हिमाचल प्रदेश मध्ये झाकरी येथील नाथपा झाकरी जलविद्युत केंद्रात 1500 मेगावॅट क्षमतेच्या भारतातील पहिल्या वहिल्या बहुउद्देशीय उष्णता व विद्युत दोन्हीसाठी असे संयुक्त हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन झाले. त्यायोगे SJVM limited अर्थात सतलज जलविद्युत निगमने महत्वपूर्ण कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये सतलज जलविद्युतची कामगिरी मोलाची अशी राहिलेली आहे. या प्रकल्पातून निर्माण होणारा हरित हायड्रोजन NJHPS मधील ज्वलन इंधनाची गरज भागवण्यासाठी अतिवेगवान ऑक्सिजन इंधन आवरण सुविधेमध्ये वापरला जाणार आहे. देशातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक असलेल्या गीता कपूर यांच्या हस्ते 24 एप्रिल 2024 म्हणजेच 2 दिवसापूर्वी हे उद्घाटन झालेलं आहे. या अद्ययावत हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पातून रोजच्या 8 तासांच्या कार्यकाळात 14 किलो हरित हायड्रोजन निर्माण होण्याची व्यवस्था आहे. वीज निर्मिती खेरीज टर्बाईनचे जे भाग पाण्याखाली असतात त्यांना अतिवेगवान ऑक्सिजन इंधन आवरण म्हणूनही हा हरित हायड्रोजन वापरला जाणार आहे. यानंतर मागे एक दक्षिण शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. येस, हा टॉपिक कंटिन्यू करण्याआधी प्रणित यांचा क्वेश्चन घेऊया. सर, काल आपण दत्ता टोल यांची माहिती घेतली, त्यांची ग्रंथ संपदा पाठ करायची का नाही? पूर्ण ग्रंथ मी त्यांच्याविषयी चालू घडामोडीमध्ये चर्चेत, म्हणजे त्यांचं निधन झाल्या कारणाने आपण ती माहिती घेतली. पूर्ण ग्रंथ संपदा नाही, त्यांचं आपण एक आत्मचरित्र एक लास्टला मेन्शन केलं होतं, तेवढंच एक लक्षात ठेवायचं. ओके, तर पूर्णच्या पूर्ण आपल्याला आवश्यक ठेवायची म्हणजे माहिती घेणं त्याची आवश्यकता नाहीये. फक्त आपण त्यांच्याविषयी, त्यांचं निधन झाल्यामुळे आपल्या वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये काही पॉईंट्स पाहत असताना त्यांची ग्रंथसंपदा ही मेन्शन करणं आवश्यक ठरतं, त्यामुळे तिथे मेन्शन केली होती आपण. मात्र एक शेवटचं जे पुस्तक मेन्शन केलं होतं लास्टला, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, यानंतर या दक्षिण शिखर परिषदेविषयी माहिती घेऊया आपण. कंपाला, युगांडामधील कंपाला या ठिकाणी तिसरी दक्षिण शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती 2024 या वर्षाची. व्यापार, गुंतवणूक, शाश्वत विकास, हवामान बदल, गरिबी निर्मूलन आणि डिजिटल अर्थव्यवस्था यासह इतर क्षेत्रातील दक्षिण सहकार्याला चालना देण्यासाठी तिसरी दक्षिण शिखर परिषदेने G77च्या 134 सदस्यांना आणि चीनला देखील एकत्र आणलेलं होतं. परिषदेची संकल्पना होती लिव्हिंग नो वन बिहाइंड अशा स्वरूपाची या परिषदेची संकल्पना आहे. या दक्षिण शिखर परिषदेबद्दल थोडक्यात नोट करू. दक्षिण शिखर परिषद ही G77 गटाची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. पहिली दक्षिण शिखर परिषद जी आहे ती 2000 या वर्षी हवाना, क्युबामध्ये ती आयोजित करण्यात आली होती आणि दुसरी परिषद जी आहे 2005 या वर्षी दोहा, कतार या ठिकाणी झालेली होती. G77 बद्दल नोट करून घेऊ. United Nations Conference of Trade and डेव्हलपमेंटच्या जिनिव्हामध्ये झालेल्या पहिल्या सत्राच्या शेवटी जारी करण्यात आलेल्या 77 विकसनशील देशांच्या संयुक्त घोषणापत्रावरील स्वाक्षऱ्यांद्वारे 15 जून 1964 रोजी या गटाची स्थापना करण्यात आली. G77 गटात चीन वगळता 134 सदस्य आहेत. जरी G77 गट चीनचा उल्लेख सदस्य म्हणून करत असला तरी चीन स्वतःला या गटाचा सदस्य मानत नाही, तर राजकीय आणि आर्थिक सहाय्य देणाऱ्या गटाचा भागीदार मानतो. G77 गट ही संयुक्त राष्ट्रातील विकसनशील देशांची सर्वात मोठी आंतरशासकीय संस्था आहे. यानंतर एक ई साक्षी नावाचं ऍप आहे, तर या ऍप बद्दलची माहिती घेऊ. ई साक्षी हा केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली डिजिटल उपक्रम आहे. हे मोबाईल ऍप्लिकेशन सुरू केल्याने Member of Parliament Local Area Development Scheme योजनेच्या प्रशासनात लक्षणीय प्रगती झाली आहे. या उपक्रमाचा उद्देश खासदारांच्या मतदारसंघातील विकास प्रकल्प आणि व्यवस्थापन पद्धतीत बदल करणे हा आहे. Member of Parliament Local Area Development ही 1993 मध्ये सुरू झालेली केंद्रीय क्षेत्र योजना आहे. एक थोडक्यात माहिती कशा संदर्भात आहे एवढाच आढावा घेणं आवश्यक आहे, त्यामुळे आपण इतकीच माहिती या ठिकाणी ती मेन्शन देखील केलेली आहे. यानंतर माय स्कूल माय प्राईड मोहिमेचे अनावरण करण्यात आलेलं आहे. माय स्कूल माय प्राईड त्याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेऊया. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या धोरण जे आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्यानुसार या माय स्कूल माय प्राईडचं हिमाचल प्रदेश राज्यानं या ठिकाणी अनावरण केलं. तर याबद्दल आपण माहिती घेऊ. कोणी केलं, कोणत्या राज्यानं, ही महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला नोट करायची आहे, त्या कारणाने ही महत्वाची माहिती आहे. तर ही कंटिन्यू करू आपण. आणि त्याचबरोबर प्रणित यांनी यस यस सर तेच करतोय आणि बाकी युट्यूबवरून. यस प्रणित, ऍक्च्युली सराव हा प्रश्नपत्रिकेतनं जास्त म्हणजे जास्तीत जास्त पॅसेज तुम्हाला सोडवता येतील आणि आपल्याला लक्षात येऊन जाईल ते कशा प्रकारचे पॅसेजेस परीक्षेला आता विचारले जाऊ शकतात. त्या कारणाने आयोगाच्या प्रश्नपत्रिकेवरती जास्तीत जास्त आपल्याला भर द्यायचा आहे. ओके, आणि यानंतर माय स्कूल माय प्राईड बद्दल आपण माहिती घेत होतो, तर कंटिन्यू करूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या अनुषंगाने हिमाचल प्रदेश राज्याने अपना विद्यालय कार्यक्रमाअंतर्गत महत्वाकांक्षी माय स्कूल माय प्राईड मोहिमेचे अनावरण केले. हा उपक्रम सरकारी शाळांमधील शिक्षणाच्या गुणवत्तेत क्रांती घडवून आणणे तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दृष्टिकोन प्रदान करण्यावर लक्ष केंद्रित करतो. कशाशी संदर्भात कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हे त्या कारणाने हे आपण इथे नोट केलं. यानंतर क्रीडा घडामोडीमध्ये आपण पाहूया 20 वर्षाखालील आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा सध्या सुरू आहेत आणि या स्पर्धेमध्ये भारताच्या खेळाडूंनी 7 एक पदकं या ठिकाणी पटकावलेली आहेत. त्यापैकी 3 सुवर्ण पदकांची कमाई आपण आता केलेली आहे. एकता डे आणि रणवीर सिंह यांनी स्टीपल चेस यामध्ये देखील सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. तर आपण ही स्पर्धा पूर्ण झाल्यानंतर एकूणच ती माहिती घेऊच, मात्र तुर्तास या दोघांनी जी सुवर्ण पदक कामगिरी केली आढावा घेणं आवश्यक आहे. याही क्रीडा घडामोडीबद्दल परीक्षेत प्रश्न विचारले जातील का असाही प्रश्न आपल्याला पडतो. मात्र एक लक्षात ठेवायचं आपल्याला डिटेलमध्ये याची माहिती ठेवण्याची आवश्यकता नाही. मात्र ही काही खेळाडूंनी विशेष अशी कामगिरी केलेली असते, सुवर्ण पदक पटकावलेलं असतं. फक्त कोणता खेळाडू खेळाडूंच्या एखाद्या ठिकाणी जोड्या लावा किंवा कोणता खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्या कारणाने आपण ही माहिती घेत असतो आणि करंट अफेअर्स असल्या कारणाने लेटेस्ट घडामोडी आपल्याला आढावा घेणं आवश्यक ठरतच. म्हणून आपण जे काही क्रीडा घडामोडी पाहत असतो त्यामध्ये इतर क्रीडा घडामोडींबद्दल खेळाडू आणि त्याचा क्रीडा प्रकार आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, हे एक सर्वांनी लक्षात ठेवा या ठिकाणी. तर पाहूया, एकता डे आणि रणवीर सिंह यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. रणवीर सिंह आणि एकता डे यांनी दुबई येथे सुरू असलेल्या एक महत्वाचा पॉईंट सुरुवातीलाच मेन्शन केला गेला आहे. 20 वर्षाखालील आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा कोणत्या ठिकाणी भरविण्यात आल्या होत्या असाही प्रश्न जर परीक्षेत विचारला गेलाच एक वेगळ्या स्वरूपाचा. इतर क्रीडा घडामोडींची आपण तयारी करीत असतो, मात्र एक वेगळा प्रश्न असा येऊन जातो, त्या कारणाने ही माहिती देखील नोट करणं आवश्यक ठरतं. तर 20 वर्षाखालील आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा ज्या आहेत त्या दुबई या ठिकाणी त्या सुरू आहेत. तर रणवीर सिंह आणि एकता डे यांनी दुबई येथे सुरू असलेल्या 20 वर्षाखालील आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत अनुक्रमे पुरुष आणि महिलांच्या 3000 मीटर स्टीपल चेस प्रकारात सुवर्ण पदक कामगिरी केली. या कामगिरीनंतर भारताची 3 सुवर्ण पदके झालेली आहेत. एकताने 10 मिनिटे 31.92 सेकंद अशी वेळ नोंदवली, तर रणवीरने 9 मिनिटे 22.62 सेकंद वेळेसह सुवर्ण पदक जिंकले. अनुराग सिंह कलेरने यापूर्वी गोळाफेकीमध्ये 19.23 अंतरासह सुवर्ण पदक मिळवलं होतं. म्हणजे एकूणच असे 3 सुवर्ण पदक आपल्याला मिळालेले आहेत. आणि इतर जी पदकं आहेत तर ती पदकांची संख्या आतापर्यंतची 4 आहे आणि 4 आणि 3 अशी एकूण भारताने 7 पदकांची कमाई केलेली आहे. यानंतर या स्पर्धेमध्ये आणखीन काही भरीव कामगिरी आपल्या खेळाडूंनी केल्यास आपण त्याचीही नोंद घेऊया आणि एकूणच आपण या स्पर्धेमध्ये कुठल्या क्रमांकावरती विराजमान आहोत स्पर्धा संपन्न झाल्यानंतर त्याची माहिती आपण या निमित्ताने नोट करून घेऊ. ओके, या क्रीडा घडामोडीनंतर आजच्या भागातले आपले यस नेहमीप्रमाणेच महत्वपूर्ण असे सामान्य अध्ययन या विषयाचे 10 एक प्रश्न. या प्रश्नांना सुरू करण्याआधी नेहमीप्रमाणे सूचना सर्वांसाठी, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करूया आजच्या भागाचे सराव प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, खालील विधाने कोणत्या समाज सुधारकाशी संबंधित आहेत ते ओळखा. अ ब क 3 विधानं दिलेले आहेत आणि खाली पर्यायामध्ये तुम्हाला समाज सुधारकांची नावे दिसतील, तर आपल्याला ती विधानं जी दिलेली आहेत ती कोणत्या समाज सुधारकांशी संबंधित आहेत ते ओळखायचं आहे. तर पाहूया ती विधाने काय आहेत.
पहिलं विधान आहे अविधान, वाई येथे न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. ब विधान आहे महाराष्ट्रात त्यांनी ग्रंथालय चळवळ सुरू केलेली होती. क विधान आहे जातीभेद, पृथ्वीराज चौहान, स्वामी दयानंद सरस्वती इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिलेली होती. तर कोण आहेत ते समाजसुधारक हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. समाजसुधारकांवरती एखादा प्रश्न इतिहासात विचारला गेला तर आपण चांगल्या प्रकारे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात त्याची तयारी करून घेतोय. त्यानिमित्त एक महत्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आणि पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 लोकहितवादी, पर्याय क्रमांक 2 दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक 3 भाऊदाजी लाड आणि पर्याय क्रमांक 4 राघो भांडारकर. प्रश्न क्रमांक पहिला. येस, आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लोकहितवादी, म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांच्याशी रिलेटेड ही तीन एक विधान आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर प्रणित गोठाणकर यांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. नोट करू शकता, पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. त्यांच्या आणखीन एक ग्रंथ आपण पाहिलेली होती, लक्ष्मी ज्ञान असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था या संदर्भात आपण माहिती घेतलेली होती आणि हिंदुस्थानात दारिद्र्य येण्याची कारणे या स्वरूपाचे त्यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत. ती जी महत्वाची होती पहिल्या टप्प्यातील. यानंतर त्यांच्याबद्दलचे आणखी ग्रंथ आपल्याला माहिती असावेत, त्या कारणाने इथे एक उल्लेख केलेला आहे. त्याचा आधी आपण आपल्या प्रश्नांच्या स्वरूप म्हणजे प्रश्न जे विचारतोय त्यामध्ये केलेला नव्हता. तर अशा प्रकारे तीन एक ग्रंथ आणखीन तुम्ही त्या ठिकाणी त्यांची ऍड करू शकता. जातीभेद, पृथ्वीराज चौहान, स्वामी दयानंद सरस्वती हे एक महत्वाचे ग्रंथ आहेत त्यापैकीच. तर लोकहितवादी म्हणजेच गोपाळ हरी देशमुख यांच्याशी रिलेटेड ही तीन एक विधानं होती. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. पाहूया दुसरा प्रश्न. अर्थशास्त्र परिभाषा हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 कृष्णशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक 2 लोकहितवादी, पर्याय क्रमांक 3 हरी केशवजी आणि पर्याय क्रमांक 4 गोपाळ कृष्ण गोखले. अर्थशास्त्र परिभाषा हा ग्रंथ कोणी लिहिला? दुसरा प्रश्न. विधानात्मक प्रश्न असतील किंवा ऑनलाईनर क्वेश्चन, या सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा त्या रिलेटेडची माहिती जी आहे तर व्यवस्थित तुम्ही अभ्यासत चला आणि इतर प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या देता येतील. सराव तुमचा होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने हे आपले सराव प्रश्न जे आहेत ते महत्वपूर्ण ठरतात. त्या कारणाने सर्वांनी ते अटेंड करावी, याची उत्तरही देण्याचा प्रयत्न करावा. दुसरा प्रश्न आपला आजच्या भागाच्या ठिकाणी सुरू आहे, अर्थशास्त्र परिभाषा.
हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, आपण जास्त वेळ न घेता उत्तर मेन्शन करू. चला तर उत्तर आहे पर्याय क्रमांक, यस मी उत्तर मेन्शन करणार इतक्यात सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. नोट करू शकता. पर्याय क्रमांक 1 कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी 1855 मध्ये हा ग्रंथ जो आहे तो प्रकाशित झालेला होता, त्यांचा ग्रंथ अर्थशास्त्र परिभाषा. आणि असं म्हटलं जातं की अर्थशास्त्र हा जो शब्द आहे मराठी भाषेमध्ये पहिल्यांदा वापरात जर कोणी आणला तर तो कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी, हे एक असं म्हणजे असं म्हटलं जातं. त्या कारणाने हा ग्रंथ एक महत्वाचा आहे, अर्थशास्त्र परिभाषा 1855 मध्ये तो प्रकाशित झाला होता आणि पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पाहू तिसरा प्रश्न. हिंदी महासागराच्या विषुववृत्ताजवळ स्थित असलेल्या कमी दाबाच्या विस्तीर्ण पट्ट्यास काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 आंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा, पर्याय क्रमांक 2 विषुववृत्तीय कमी दाब पट्टा, पर्याय क्रमांक 3 पश्चिम जेट स्ट्रीम आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. आजच्या सेशनचा आपला तिसरा प्रश्न. हिंदी महासागराच्या विषुववृत्ताजवळ स्थित असलेल्या कमी दाबाच्या विस्तीर्ण पट्ट्यास काय म्हणतात? प्रश्न क्रमांक तिसरा. या दरम्यान चालू घडामोडी या विषयाशी संबंधित काही प्रश्न असतील तरी विचारत चला, त्याची उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू. तिसरा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. येस, चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा, चुकली तरी काही हरकत नाही, सांगत चला, उत्तर मेन्शन करत चला, सराव होणे आवश्यक आहे. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर. यस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. विषुववृत्तीय कमी दाब पट्टा हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करून घ्या त्यांनी देखील. यानंतर वळूया आपण पुढील प्रश्नाकडे. चौथा प्रश्न, खनिजे ही इतर खनिजांबरोबर मिश्र स्वरूपात आढळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? असे म्हणतात म्हणजे रिकाम्या जागा त्या ठिकाणी आणि असे म्हणतात असा प्रश्न आहे. आणि पर्याय आहेत धातू पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 धातुक, पर्याय क्रमांक 3 अधातू आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक चौथा, खनिजे ही इतर खनिजांबरोबर मिश्र स्वरूपात आढळतात तेव्हा त्यांना काय म्हणतात? चौथा प्रश्न. येस, वन लाईनर क्वेश्चन आहे, त्यामुळे विधानात्मक असतील तर थोडा वेळ लागतो, मात्र वन लाईनर क्वेश्चनच्या वेळेस अधिकचा वेळ न घेता लगेच त्या ठिकाणी तुम्ही उत्तर मेन्शन करू शकता. चौथा प्रश्न आपला सुरू आहे.
आणि पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. सर्वांनी नोट करून घ्यावं, धातुक हे उत्तर बरोबर आहे. यानंतर पाहूया पाचवा प्रश्न. पहिले दोन इतिहास, त्यानंतरची दोन भूगोलाशी संबंधित क्वेश्चन्स आपण पाहिले. यानंतर पाचवा प्रश्न पॉलिटी या विषयाच्या संदर्भात आहे, तो पाहूया काय आहे तो प्रश्न. राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावली जाते? पर्याय क्रमांक 1 110, पर्याय क्रमांक 2 108, पर्याय क्रमांक 3 179 आणि पर्याय क्रमांक 4 180. प्रश्न क्रमांक पाचवा, राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावली जाते? यस, चला द्या उत्तरे. पाचवा प्रश्न आपला सुरू आहे. ज्यावेळेस उत्तरे तुमच्याकडनं चुकीची म्हणजे मेन्शन केली जातील त्यानंतर मी करेक्ट आन्सर मेन्शन करतो, त्यावेळेला मात्र ते करेक्शन करायला विसरू नका, तेच आन्सर राहून जाईल. त्या कारणाने हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. महत्वाची सूचना, या प्रश्नांची जी काही करेक्ट उत्तर असतात ते व्यवस्थित नोट करत चला. पाचवा प्रश्न आपला सुरू आहे. कोणत्या अनुच्छेदानुसार दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावली जाते? प्रश्न क्रमांक पाचवा. Yes, last 10 second wait करू आणि आन्सर मेन्शन करूया. पहा उत्तर सांगता येईल का? पाचवा प्रश्न, पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 110, पर्याय क्रमांक 2 108, पर्याय क्रमांक 3 179 आणि पर्याय क्रमांक 4 180. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 108. 108 अनुच्छेदानुसार दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावली जाते. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 GV Mavalankar, पर्याय क्रमांक 2 एम अनंत सयनम अयंगार, पर्याय क्रमांक 3 TK Viswanathan आणि पर्याय क्रमांक 4 KT Shah. प्रश्न क्रमांक सहावा, लोकसभेचे पहिले उपसभापती कोण होते? सहावा प्रश्न, GV Mavalankar, M Ananthasayanam Ayyangar, TK Viswanathan, KT Shah. प्रश्न क्रमांक सहावा.
येस, सांगता येईल. लोकसभेचे पहिले उपसभापती असं म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता, एम अनंत सयनम अयंगार हे लोकसभेचे पहिले उपसभापती होते आणि सभापती आपल्याला माहितीच आहेत, जी.व्ही. मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. हे दोन्ही नोट करा आणि यात कन्फ्युजन होऊ देऊ नका. आपण इथे पहिले उपसभापती असं विचारलेलं होतं. सो सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर आहे. पाहूया सातवा प्रश्न. आपण कालच्या भागात 7 आणि 8 ही दोन प्रश्न जे आहेत ते इकॉनॉमिक्स या विषयाशी रिलेटेड घेतलेली होती. यानंतर आजच्या भागात 7 आणि 8 ही दोन जी प्रश्न आहेत ते तुम्हाला चालू घडामोडी या विषयाच्या संदर्भात दिसतील. तर पाहूया सातवा प्रश्न काय आहे तो. ब्राह्मोस क्षेपणास्त्र मिळवणारा पहिला परदेशी देश कोणता ठरला? Philippines, Singapore, Mongolia, Ghana. नुकतेच आपल्या लेटेस्ट चालू घडामोडी या विषयासंदर्भात आपण या काही चालू घडामोडी, वृत्तवेध चालू घडामोडी पाहत असतो, त्यातूनच हे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. महत्वपूर्ण प्रश्न. मागचे काही सेशन्स तुम्ही व्यवस्थित अटेंड केला असाल, त्या नोट्स व्यवस्थित नोट डाऊन करून त्याचं रिव्हिजन केल्यास तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे सहजरित्या देता येतील. सातवा प्रश्न आपला या ठिकाणी सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर. यस, सुप्रिया काळे आणि प्रणित गोठाणकर यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. फिलिपिन्स ने ब्राह्मोस क्षेपणास्त्र मिळवणार तो पहिला देश ठरणार आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, सर्वांनी ते नोट करून घ्यावं. यानंतर पाहूया आठवा प्रश्न. NSG national security गार्डच्या प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली? दिनेश कुमार त्रिपाठी, दिनेश प्रसाद सकलानी, प्रवीण सूद का नलिन प्रभात? प्रश्न क्रमांक 8वा, NSGच्या प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली? नुकतीच निवड झालेली होती NSGच्या प्रमुखपदी, आपण त्याबद्दलही त्याविषयीची माहिती घेतलेली आहेच, त्यावर आधारित हा प्रश्न. पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो मी, दिनेश कुमार त्रिपाठी, दिनेश प्रसाद सकलानी, प्रवीण सूद, नलिन प्रभात. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 8वा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर. यस, नलिन प्रभात, प्रणित गोठाणकर आणि सुप्रिया काळे यांनी पुन्हा एकदा करेक्ट आन्सर दिलेला आहे, अगदी बरोबर. नलिन प्रभात यांची NSGच्या प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. 1984 या वर्षी NSGची स्थापना झालेली होती आणि सध्या आता नलिन प्रभात यांची त्यांच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि आपण इतर पर्यायामध्ये जे दिलेले आहेत त्यांचे नाव इथे मेन्शन करू, ते सध्या म्हणजे कुठल्याचे प्रमुख आहेत ते. दिनेश कुमार त्रिपाठी, आपण नुकतंच माहिती घेतली त्यांच्याविषयी, भारताचे नवीन नौदल प्रमुख असणार आहेत. 30 एप्रिल पासून ते आपला कार्यभार स्वीकारतील आणि ते एकूणच 26वे नौदल प्रमुख म्हणून विराजमान होतील दिनेश कुमार त्रिपाठी. त्यानंतर दिनेश प्रसाद सकलानी जे आहेत तर ते NCERT चे प्रमुख आहेत आणि प्रवीण सूद जे आहेत ते CBI चे प्रमुख आहेत.
तर अशा प्रकारे इतरही पर्यायामध्ये मेन्शन केलेले ते जे कुठल्या पदावरती आहेत ते आपण म्हणजे मेन्शन केलेलं आहेच. सो उत्तर आहे या प्रश्नाचं, आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 नलिन प्रभात अगदी करेक्ट आहे. पाहूया नववा प्रश्न. इदा बॅगस्टन यांना कोणत्या घातक रोगाच्या संशोधनादरम्यान त्याच रोगाची लागण झाली होती? मलेरिया, कावीळ, typhus, cholera. Second last question आपल्या आजच्या सेशनचा. इगा बॅगस्टन यांना कोणत्या घातक रोगाच्या संशोधनादरम्यान त्याच रोगाची लागण झाली? पर्याय क्रमांक 1 मलेरिया, पर्याय क्रमांक 2 कावीळ, पर्याय क्रमांक 3 टायफस, पर्याय क्रमांक 4 कॉलरा. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. विज्ञान या विषयाशी संदर्भात नववा प्रश्न. मलेरिया, कावीळ, typhus, cholera. Second last question आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. सुप्रिया काळे यांचे उत्तर अगदी करेक्ट आहे. टायफस हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. पाहूया दहावा प्रश्न, लास्ट क्वेश्चन आजच्या सेशनचा आपला. जागतिक हवामानशास्त्र संघटनेची स्थापना केव्हा झाली? पर्याय क्रमांक 1 13 मार्च 1950, पर्याय क्रमांक 2 23 मार्च 1950, पर्याय क्रमांक 3 13 एप्रिल 1950 का पर्याय क्रमांक 4 31 मार्च 1950. दहावा प्रश्न. जागतिक हवामानशास्त्र संघटनेची स्थापना कधी झाली? या ठिकाणी थोडं लक्षात आलं असेल, एक हिंट देऊ शकतो मी, जर तुम्हाला आन्सर शोधायचा असेल तर सोपं आहे. जर दिनविशेष आपलं जर पक्का असेल त्या ठिकाणी हवामानशास्त्र किंवा हवामान दिन जर आपल्याला माहिती असेल तर तारखेवरनं तुम्हाला उत्तर काढता येईल. हे एक छोटीशी हिंट या ठिकाणी आणि त्यावरनं सोपा जाईल उत्तर माहिती असेल तर. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. 23 मार्च हवामान दिन त्या दिवशी साजरा केला जातो, हवामानशास्त्र दिन. 23 मार्च 1950 या वर्षी जागतिक हवामानशास्त्र संघटनेची स्थापना करण्यात आलेली होती. येस, पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर. ओके, चला तर प्रश्न उत्तर असेल आजच्या भागात याच ठिकाणी थांबूया. भेटूया सोमवारी ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.